नमस्कार मित्रांनो, मी शरद तुमचं Sharad Patil recipe आपल्या मराठी चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आज मित्रांनो आपण शेवया बर्फी कशी बनवतो याची रेसिपी पाहणार आहोत. मी मित्रांनो अगदी तुमच्याबरोबर कधीही कुठेही तुम्ही पाहिली नसेल अशी नवीन प्रकारची रेसिपी शेअर केलेली आहे. अगदी मित्रांनो चारच साहित्यामध्ये एकदम परफेक्ट अशी एक किलोपर्यंत बर्फी आपल्याला घरच्या घरी तयार करता आणि ते पण तीस रुपयाच्या खर्चामध्ये अगदी टेस्टी आणि जबरदस्त ही रेसिपी तयार होते. सणासुदीच्या दिवशी मित्रांनो आपण ही एकदम कमी खर्चामध्ये तयार होणार टेस्टी बर्फी करून बघा. चला मग बर्फी बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो नवीन प्रकारची बर्फी तयार करण्यासाठी आपल्या मीडियम फ्लेमवरती एक पॅन छानपैकी गरम होण्यासाठी ठेवायचा आहे. पॅनमध्ये आपल्याला सर्वप्रथम एक टेबलस्पून इतकं साजूक तूप ॲड करायचं आहे. तसं मित्रांनो आता आपल्याला साजूक तुपाबरोबर ॲड करायचं आहे अगदी एक पॅकेट इतकं शेवया, दोनशे ग्राम इतकं शेवया आहेत. तसे या शेवया आपल्या गव्हाच्या पिठापासून तयार केलेल्या आहेत. That's why मित्रांनो ही मिठाई अतिशय पौष्टिक आणि हेल्दी आहे. बिनधास्त तुम्ही बनवा, अतिशय हेल्दी आणि परफेक्ट अशी रेसिपी तयार होते. नक्की तुम्हाला प्रचंड आवडेल. जस्ट मित्रांनो आपल्या शेवयाचं पॅकेट सर्वप्रथम कट करून घेऊन शेवया मित्रांनो या पद्धतीने थोड्या थोड्या अंतराने आपल्या तोडत तोडत यामध्ये ॲड करायचं आहे. पूर्ण अख्ख्या शेवया मित्रांनो आपल्याला ॲड करायचे नाहीयेत, या पद्धतीने तोडून तोडून आपल्या शेवया ॲड करायच्या आहेत, कारण की मित्रांनो शेवया भाजायचं म्हणजे आपल्या भाजायला इझी जाईल. आता मित्रांनो साजूक तुपामध्ये आपल्या मीडियम फ्लेमवरती शेवया आपल्याला या पद्धतीने कंटिन्युअसली चालवत छान प्रकारे शेवया मित्रांनो हार्डली आपल्या दोन ते तीन मिनिटाकरिता फक्त इथं परतवायच्या आहे. गॅस फ्लेम मित्रांनो आपण मीडियम ठेवलेली आहे. That's why मित्रांनो हे शेवया आपल्या कंटिन्युअसली इथं चालवायच्या आहेत. अदरवाईज मित्रांनो शेवया आपल्या पॅनला लागून करपू शकतात. हे बघा मित्रांनो परफेक्टली आपण इथे तीन मिनिटानंतर पाहू शकता मीडियम फ्लेमवरती शेवया मी छानपैकी परतवत तिथे मस्त अशा गोल्डन ब्राऊन हलक्या अशा भाजून घेतलेल्या आहेत. हे बघा मित्रांनो किती चांगल्या प्रकारे शेवया आपल्या भाजल्या गेल्या. तसेच शेवयामधून खूपच मस्त हलका सुगंध देखील येत आहे. आता मित्रांनो आपल्या शेवयामध्ये ॲड करायचं आहे अगदी पाव कप म्हणजे पन्नास ग्राम इतकी साखर. साखर तुम्ही चवीनुसार घेऊ शकता. तसे आपल्याला इथे एक खास इंग्रेडियंट ॲड करायचा आहे, नेस्ले कंपनीचं एव्हरीडेची मिल्क पावडर. ही साधारणतः दहा रुपयाला मिळते. पॅकेट मित्रांनो तुम्हाला मार्केटमध्ये इझिली भेटून जाईल. तसं ॲड करायचं एक चमच इतकी विलायची पावडर आणि एक कप इतकं दूध. साधारणतः मी इथे दोनशे पन्नास एम एल इतकं दूध घेतलेलं आहे. परफेक्ट मेजरमेंट मित्रांनो मी इथे दिलेले आहेत. आता हे सर्व आपल्याला इथे मिक्स आउट करून घ्यायचं आहे. मित्रांनो मिश्रणामध्ये तुम्ही इथे मिल्क पावडर आवर्जून टाका, जेणेकरून मित्रांनो बर्फी इतकी टेस्टी बनते ना, अगदी तुम्हाला माव्याचा फ्लेवर या बर्फीमध्ये येईल, इतकी जबरदस्त बनते. तसं मित्रांनो मी इथे कमी खर्चामध्ये बर्फी तयार करण्यासाठी इथे मिल्क पावडर ही कमी वापरलेली आहे. जर तुम्हाला आणखीन बर्फी रिच बनवायची असेल ना, मिल्क पावडर तुम्ही इथे तीन ते चार पाऊच ॲड करा, जेणेकरून मित्रांनो तुमची बर्फी इतकी रिच बनेल ना, बस तुम्ही खातच बसा, इतकी चवीला अप्रतिम. तसे मित्रांनो पाहिलं ना आपण अगदी चार ते पाचच साहित्य आपण बर्फीच्या मिश्रणामध्ये ॲड केलेले आहेत. एकदम परफेक्ट आपली बर्फी तयार होणार आहे आणि चवीला एकदम सुंदर लागते. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता मित्रांनो आपली गॅसची फ्लेम मीडियम आहे, ते मिश्रण आपल्या कंटिन्युअसली चालवत छानपैकी इथं पूर्णपणे आता ड्राय करून घ्यायचं आहे. हे बघा मित्रांनो आपल्या इथे लक्षात येत असेल शेव मित्रांनो आपण जेव्हा साजूक तुपामध्ये भाजली तेव्हा मित्रांनो ती छानपैकी एकदम कडक होती, पण दुधामध्ये जसजसे आपण शेव इथे मिक्स आउट करत आहोत ती पूर्णपणे आता नरमसूत पडत आहे.
हे बघा मित्रांनो, परफेक्टली आपण दोन मिनिटांनंतर पाहू शकता. हे बघा, शेवचं मिश्रण पूर्णपणे इथे छानपैकी नरमसून पडलं गेलं आहे आणि पूर्णपणे ते एकजीव होत आहे. या पद्धतीने मित्रांनो सर्व मिश्रण एकदम बाइंडिंग व्हायला लागलं की समजून जायचं बर्फी सेट करण्यासाठी आपलं मिश्रण परफेक्टली इथे तयार झालेलं आहे. आता मित्रांनो आपल्या गॅस फ्लेम बंद करून द्यायचे आहे. आता मित्रांनो मी इथे रेक्टँगल टीन घेतले. टीनमध्ये मी आता मिठाई सेट करणार आहे. त्या टीनला आपल्या छानपैकी सर्वप्रथम तुपाने या पद्धतीने ग्रीस आउट करायचं आहे, म्हणजे बर्फी सेट झाल्यानंतर लगेच निघली जाते. आता या टीनमध्ये आपल्या छानपैकी आपण तयार केलेलं बर्फीचं मिश्रण आपल्याला सेट होण्याकरिता या पद्धतीने ट्रान्सफर करून द्यायचं आहे. हे बघा मित्रांनो, मिश्रण ट्रान्सफर करून छानपैकी मी इथे सेट करून घेतलेलं आहे. आता ही बर्फी मित्रांनो सेट होण्याकरिता आपल्याला असं पाच मिनिटाकरिता साईडला ठेवून द्यायची आहे. हे बघा मित्रांनो, बर्फीचं मिश्रण मला सेट होण्यासाठी ठेवून परफेक्टली साईडला पाच मिनिटं झालेले आहेत. हे बघा, बर्फी परफेक्टली आपली सेट झालेली आहे. आता मित्रांनो माझ्याकडे थोडंसं इथं चांदीचं वर्क आहे, त्याने मी बर्फीला इथे गार्निशिंग करून देत आहे. चांदीचं वर्क लावणं मित्रांनो टोटली ऑप्शनल आहे, असेल तर लावा, अदरवाईज नाही टाकली तरीही चालेल. चांदीच्या वर्कमुळे बाजारसारखी एकदम परफेक्ट बर्फीला लुक येतं. आता एक चाकू घेऊन छानपैकी बर्फीच्या आपल्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा मित्रांनो, बर्फीला किती सुंदर प्रकारे वड्या पाडल्या गेलेल्या आहेत. एकदम परफेक्ट प्रकारे बर्फी आपली सेट झालेली आहे आणि दिसायला बघा किती टेस्टी दिसत आहे आणि चवीला तितकीच अप्रतिम. आता ही बर्फी तुम्हाला सर्व करून दाखवणार आहे. बर्फी सर्वसाठी मी एक प्लेटर घेतले, प्लेटरमध्ये बर्फी सर्व करून देत आहे. हे बघा, बर्फी छान प्लेटरमध्ये सर्व करून आता गार्निशिंगसाठी मी त्यावरती स्लाइस केले बदाम आणि स्लाइस केले पिस्ता छान गार्निश करून देत आहे. सो मित्रांनो, बर्फी रेडी झालेली. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मग कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली रेसिपी नक्कीच एक लाईक, तसं आपल्या चॅनल प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन ते प्रेस करायला विसरू नका. चॅनलला मित्र सबस्क्राईब करणं फ्री असं नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तर वेळात वेळ व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्व शुभेच्छांचे मनपूर्वक आभार.